मैत्रिणींनो, वॅक्सिन म्हटलं की सगळ्यांच्याच भुवया उंचावतात, कारण वॅक्सिनमुळे होणारा त्रास, त्याचं दुखणं, रेड रॅशेस यामुळे आपण कंटाळतो. पण जरा थांबा, lokmat sakhi असताना टेन्शन घेऊ नका, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पेनलेस बॉडी हेअर रिमूव्ह करणारे काही प्रोडक्ट सुचवणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. सगळ्यात पहिलं प्रोडक्ट जे माझं स्वतःचं फेवरेट आहे ते म्हणजे Powder Wax. Powder Wax हा एक उत्तम पेनलेस पर्याय आहे जो हेअर रिमूव्ह करतो. अर्थातच त्याच्याने कुठलाही त्रास होत नाही, दुखत नाही. ज्यामध्ये नैसर्गिक साधनांचा वापर करून एक पावडर तयार केली जाते, ज्यात तुम्ही थोडंसं पाणी टाकायचं आणि जिथे केस आहेत तिथे तुम्हाला लावायचं आहे. नंतर तुम्ही ते जे लावलेला जो पॅक आहे तो तुम्हाला ओल्या कपड्यांनी जिथे हेअर ग्रोथ तुमची आहे त्याच्या अपोजिट डिरेक्शननी जस्ट पुसून काढायचा. 5 ते 10 मिनिटं तुम्ही ठेवायचं आणि त्याच्यानंतर तुम्हाला हे पुसायचं आहे. इमिजिएटली कुठलाही पेन न होता तुमचे हेअर रिमूव्ह होणार आहेत. मी स्वतः the wellness शॉपचा हे जे पावडर आहे ते मी वापरते, ज्याच्यामध्ये अर्थातच नॅचरल इन्ग्रेडियंट्स आहेत. त्यामुळे मला कुठल्याही प्रकारे अजून तरी रॅशेस आलेले नाही आहेत किंवा माझ्या हेअर ग्रोथवर त्याचा परिणाम झालेला नाही आहे. विशेष म्हणजे स्ट्रॉबेरी लेग्ज, इनग्रोथ असे समस्या सुद्धा आपल्याला भेडसावत असतात, त्या सुद्धा मला स्वतःला जाणवलेल्या नाही आहेत. त्यामुळे मी the wellness शॉपचे हे जे प्रोडक्ट्स आहेत ते तुम्हाला सुचवीन. याचे फुल बॉडी हेअर रिमूव्ह करणं किंवा बिकनी लाईन्सच्या हेअर रिमूव्ह करणं किंवा फेशियल हेअर रिमूव्ह करणं असे 3 वेगवेगळे प्रोडक्ट्स आहेत ज्याचे वेगवेगळ्या इन्ग्रेडियंट्सनी ते प्रोडक्ट्स बनवलेले आहेत, जे तुम्ही घेऊ शकता. ॲमेझॉनची जी लिंक आहे ती सुद्धा मी मेन्शन करीन. त्यामुळे नक्की ह्या तुम्ही प्रोडक्ट ट्राय करा आणि छान पेनलेस हेअर रिमूव्ह करा. तर यानंतरचं प्रोडक्ट आहे ते म्हणजे हेअर रिमूव्हल क्रीम. तर बऱ्याच कंपनींच्या हेअर रिमूव्हल क्रीम सध्या ऑनलाईन अवेलेबल आहेत, जी तुम्ही काय करायची आहे, 10 मिनिटं लावायची आहे, 10 मिनिटं ठेवायची आहे आणि त्यांच्यामध्ये स्पॅच्युला असतो एक असा चमचासारखा असतो, तो तुम्ही अपोजिट डायरेक्शननी, जसं आपण रेझरनी केस रिमूव्ह करतो तसं ते क्रीम काढून टाकायचं आहे, ज्याच्यामुळे तुमचे जे केस आहेत ते निघून जातात. फार वेळ तुम्हाला ते तासभर वगैरे शरीरावर ठेवण्याची गरज नाहीये, अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये तुम्ही ते काढायचे. ह्याच्यामध्ये नाम्या ही जी ब्रँड आहे ती खूप नॅचरली प्रोडक्ट्स बनवत असते, त्यामुळे मी स्वतः ते वापरलेले आहे, त्याचाही कुठेही दुष्परिणाम माझ्यावरती झालेला नाही, त्यामुळे ते तुम्ही वापरू शकता. ऑनलाईन ह्याची लिंक जी आहे ती तुम्हाला मी मेन्शन करीन. आणि त्याचबरोबर वीटचं सुद्धा हेअर रिमूव्हल क्रीम अवेलेबल आहे, मात्र ते वापरण्याआधी तज्ज्ञांचा सल्ला घ्यायला विसरू नका. यानंतरचं प्रोडक्ट आहे हेअर रिमूव्हल स्प्रे. पुन्हा एकदा मी नाम्याचं तुम्हाला नाव सजेस्ट करते, कारण त्याचा हेअर स्प्रे खूप चांगला आहे, जो लावण्याआधी तुम्हाला तो भाग ज्या भागावर तुम्हाला लावायचा आहे तो ड्राय करून घ्यायचा आहे, त्यानंतर तो तुम्हाला स्प्रे मारायचा आहे. ते क्रीम जे आहे ते फक्त आणि फक्त 7 ते 8 मिनिटं ठेवायचं आहे, त्यापेक्षा जास्त ठेवायचं नाही. आणि पुन्हा एकदा ओल्या कपड्यानं अपोजिट डायरेक्शनला, जसं आपण हेअर रेझरनी रिमूव्ह करतो तसं अपोजिट डायरेक्शनला, अपोजिट हेअर ग्रोथच्या डायरेक्शनला ते फिरवून घ्यायचं, जेणेकरून तुमचे केस रिमूव्ह होतात, तुम्हाला कुठलाही त्रासही होत नाही.
तर यामध्ये सुद्धा वेगवेगळे प्रोडक्ट्स आहेत जे हेअर रिमूव्हल स्प्रे ज्यांनी लॉन्च केलेला आहे, त्यामधलं सगळ्यात माझं फेवरेट नाम्य आहे. आणि दुसरं म्हणजे अर्बन योगचा सुद्धा स्प्रे खूप ट्रेंडी आहे, लोक अनेकदा वापरतात आणि त्याचा खूप चांगला रिझल्ट आहे, तुम्हीही वापरा. चौथं प्रोडक्ट आहे crystal hair removal. Crystal hair removal हे जे प्रोडक्ट आहे ते सध्या ऑनलाईन प्रचंड असं व्हायरल आहे. मी खूप त्याचे रील्स बघितले आणि मी पण स्वतः ऑर्डर करून बघितलं. ज्याच्या एका बाजूला काय असतं, नॅनो क्रिस्टलाइन डॉट्स असतात, असे डॉट्स असतात जे तुमचा जे हेअर एरिया आहे तो कव्हर करून तो रिमूव्ह करतात. तर ह्याच्यामध्ये काय करायचंय, तो जो गोलाकार प्रोडक्ट आहे तो तुमच्या हेअर्सवरती, तुमच्या केसांवरती गोलाकार फिरवायचा आहे. त्याचे जे नॅनो डॉट्स आहेत त्याच्यामध्ये ते केस निघून येतात. मात्र ते सगळं वापरल्यानंतर मॉइश्चराईज करायला तुमच्या त्वचेला विसरू नका, मॉइश्चरायझर लावायला विसरू नका. इझिली पेनलेस असा हा संपूर्ण हेअर रिमूव्हलचा प्रकार आहे, ही प्रोसेस आहे, त्यामुळे ती मी स्वतः वापरली आहे, तुम्ही सुद्धा वापरा. त्याची सुद्धा लिंक जी आहे ती मी मेन्शन करीन, त्यामुळे नक्की हा प्रोडक्ट वापरा आणि तुमचे रिव्ह्यूज आम्हाला कळवा. यानंतरचं प्रोडक्ट आहे पेनलेस मशीन्स. आता ऑनलाईन हेअर रिमूव्ह करण्याच्या वेगवेगळ्या मशीन्स अवेलेबल आहेत, ज्यामध्ये सेलवर चालणारे असे काही ट्रिमर्स आहेत जे तुम्ही हेअर रिमूव्ह करायला वापरू शकता, किंवा लेझर मशीन सुद्धा आहेत ज्या तुम्ही इझिली ज्याच्यानी पेनलेस असे हेअर रिमूव्ह करू शकता. वीट, वेगा, विफोरा या अशा ब्रँड आहेत ज्यांनी ट्रिमर लॉन्च केलेला आहे. अगदी त्याच्यामध्ये तुम्ही पेन्सिल सेल टाकायचे आणि जिथे जिथे तुम्हाला हेअर रिमूव्ह करायचे तिथे तुम्ही लावून ते वापरू शकता. वीटमध्ये सुद्धा 3-4 प्रकारचे त्यांच्याकडे असे त्याचे अटॅचमेंट्स आहेत ज्याच्यामधनं तुम्ही आयब्रोची ही जी एरिया आहे तिकडचा हेअर रिमूव्ह करू शकता, बिकनी एरियाचे रिमूव्ह करू शकता, किंवा त्या ट्रिमरच्या सहाय्यानं तुम्ही बॉडीचे सुद्धा हेअर रिमूव्ह करू शकता. अगेन ते वापरल्यानंतर ट्रिमर असल्या कारणानं थोडीशी जी इनग्रोथची जी समस्या आहे ती भेडसावते कधीतरी, मात्र कधीतरी हे वापरायला या मशीन्स खूप चांगल्या आहेत, हँडी आहेत, ज्या तुम्ही पर्समध्ये टाकून जाऊ शकता. अचानक तुम्हाला आयब्रोज करायला वेळ नसेल तर तुम्ही ते प्रोडक्ट वापरा आणि ते वापरून झाल्यानंतर मॉइश्चरायझर लावायला विसरू नका. ह्याच्या व्यतिरिक्त ज्या लेझर मशीन ज्या आहेत त्या सुद्धा आहेत, पण ते वापरण्यासाठी तुम्ही गॉगल वगैरे जरा लावा किंवा तज्ज्ञांचा सल्ला देखील तुम्ही घ्या. तर ह्याच्यामध्ये द प्लशको आणि बरुण अशा या दोन कंपन्या आहेत ज्यांनी लेझर हेअर रिमूव्हलचे हे जे प्रोडक्ट्स आहेत ते लॉन्च केलेले आहेत, ते तुम्ही वापरू शकता. तर मला माहिती आहे की हा व्हिडिओ बघितल्यानंतर माझ्या सगळ्या सखींचं टेन्शन दूर झालेलं असेल. मात्र अगेन हे सगळे प्रोडक्ट वापरण्याआधी पॅच टेस्ट करायला विसरू नका. सेन्सिटिव्ह स्किन तुमची जर असेल तर तज्ज्ञांचा सल्ला घ्यायला सुद्धा तुम्ही विसरू नका, कारण जे माझ्या शरीराला चालतं ते तुम्हाला चालेलच असं नसतं. पण तुम्हाला जे टेन्शन आणि जो त्रास हेअर रिमूव्ह करताना होत असतो तो हे प्रोडक्ट्स तुम्हाला देणार नाहीयेत. घरच्या घरी अगदी मस्त तुम्ही हेअर रिमूव्ह करू शकता. या सगळ्याशा लिंक ज्या आहेत त्या मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करीन, ते तुम्ही विकत घेऊ शकता. बाकी तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. हे प्रोडक्ट्स वापरा आणि त्याचे रिव्ह्यू सुद्धा आम्हाला कळवा आणि lokmat sakhiला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका.